भाजपानं मारकडवाडी गावचा विचार करावा. भांबुर्डी पंचायत समिती गणातून मारकडवाडी गावाला आता प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी. आगामी येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लवकरच रणधुमाळी सुरू होत असून मारकडवाडी गावांमधून 1990 पासून भारतीय जनता पार्टीसोबत एकनिष्ठ असलेले माजी सरपंच विजय मारकड, अप्पाजी मारकड हे पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीमधून इच्छुक असल्याचं मत त्यांनी बोलताना व्यक्त केलंय. तसेच पंचायत समितीला भांबुर्डी पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीनं त्यांचा विचार करावा असं देखील त्यांनी बोलताना सांगितलंय. बघा नेमकं ते बोलताना काय म्हणालेत.
आपण आता काय सांगाल, आता काय काय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमची काय भूमिका आहे?
काय नाही, माझी इच्छा आहे मला तिकीट मिळावं पंचायत समितीचं म्हणून बांबोडी गटातनं.
बांबोर्डी गटातून तुम्हाला तिकीट मिळावं.
कारण मी मी 90पासून सक्रिय भाजपमध्ये आहे.
तुम्ही सक्रिय आहे भाजपमध्ये.
ह्या गावात भाजपच मी स्वतः रुजवलं आहे, ते 90पासून रुजवलं आहे आम्ही.
बरं, काय मागणी असणार आता भारतीय जनता पार्टीकडे, तुमची मागणी काय असणार आहे?
एक जुन्या कार्यकर्त्याचा विचार करावा एवढीच आमची मागणी. जुन्या कार्यकर्त्याला डावलून हे करू नये, तिकीट जुन्या कार्यकर्त्याला विचारात घेऊन करावं, तिकीट द्यावं, आमची अशी इच्छा आहे. आणि आतापर्यंत आम्ही मारकडवाडीला कधीच पंचायत समिती तिकीट मिळालेलं नाही. आम्ही बऱ्याच जणाला निवडून दिलं ह्या भागातनं, कारण सोपान काकाला निवडून दिलं पंचायत समिती भाजपमध्ये, बाळूभाऊला निवडून दिलं आहे, शिवाय संजीवनताई पाटील त्यांना निवडून दिलं आहे, भीमतात्या सावंत त्यांना निवडून द्यायचं काम आम्ही केलं आहे ह्याच गटातनं. म्हणून आमची इच्छा आहे की बाबा आमचा आता कुठंतरी विचार करावा.
काय सांगाल?
नाही, मारकडवाडीला जर तिकीट दिलं तर आम्ही एक पूर्णपणे सक्रिय राहून सगळं गाव काम करू.
म्हणजे जिल्हा परिषदेला का पंचायत समितीला?
पंचायत समितीला.
पंचायत समितीला मारकडवाडी.
मारकडवाडीच, कारण आम्ही इच्छुक आहे, म्हणजे आम्हाला दिली तर, आणि नाही दिलं समजा एखाद्याला दिलं तरी पक्षाचं आम्ही पक्षाच्या निष्ठेनं काम करणार.
तसं बरं का, पहिली ग्रामपंचायत असेल भाजपचा झेंडा लावलेली माळशिरसच्या माघारी. इथं मारकडवाडीत पहिलं भाजपचा सरपंच आम्ही या गावात केला आहे.
1989ला.
1989ला.
बरं बरं म्हणजे तुमची भारतीय जनता पार्टीकडे मागणी आहे.
मागणी आहे आमची.
विचार व्हावा.
विचार आमचा करावा अशी एवढीच विनंती आमची, बाकी काय नाही.